लोकसभेची निवडणूक प्रक्रिया चालू आहे. शांततेत सर्वत्र मतदान होत आहे. माझ्यासोबत आहेत भाजप जिल्हा सरचिटणीस. काय सांगाल, एकूण तालुक्यात वातावरण कशा पद्धतीने आहे?
लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीला आज सकाळपासून मतदानाला 7 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. ज्या पद्धतीने लोकांमध्ये उत्साह आपण बघताय, तर खरोखरच एक समाधानाची बाब आहे. कारण ह्या मतदारसंघामध्ये जे भाजपचे महायुतीचे जे उमेदवार आहेत ते सन्माननीय माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय मंत्री राणेसाहेब आहेत आणि या नावाला ज्या पद्धतीने गेल्या मागील 90च्या दशकापासून या कोकणमध्ये जे काम केलं आहे त्या कामाचा एक मोबदला किंवा त्यांचं ऋणी होण्यासाठी, उतराई होण्यासाठी आजची ही वेळ फार महत्त्वाची आहे. कारण पहिल्याच वेळेला आम्हाला कमळ या निशाणीवरती मतदान करायला मिळते आणि त्यातही करून राणेसाहेबांना मतदान करायला मिळते आहे. निश्चितच आमचे जे मतदार आहेत ते अगदी उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहेत आणि मला खात्री आहे या मतदारसंघामध्ये राणेसाहेबांचा किमान 2.5 लाखापेक्षाही जास्त मताधिक्याने विजय होईल. कारण ज्या पद्धतीने वातावरण बघतो आहे, लोकांमध्ये राणेसाहेबांना मतदान करण्याचा जो उत्साह दिसतो आहे तो खरोखरच आम्हालाही त्याच्यामध्ये समाधान वाटतं आहे.